नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्क्वेअर रूट बिना पेन पेपर घेता आपण कसं काढायचं, म्हणजे एकदम क्विकमध्ये कसं स्क्वेअर रूट काढायचं हे बघणार आहोत. तर त्याला पहिल्यांदा काय करावं लागणार आपल्याला, पहिल्यांदा 1 ते 10चे स्क्वेअर आपल्याला माहीत पाहिजेत, तर ते पहिल्यांदा आपण काढून घेऊया. 1 ते 10चे स्क्वेअर बघा, 1चा स्क्वेअर 1, 2चा स्क्वेअर 4, 3चा स्क्वेअर 9, 4चा स्क्वेअर 16, 5चा स्क्वेअर 25, 6चा स्क्वेअर 36, 7चा स्क्वेअर 49, 8चा स्क्वेअर 64, 9चा स्क्वेअर 81. तर अशा प्रकारे आपण स्क्वेअर इथं लिहून घेतले 1 ते 9चे. तर आता बघूया आपण कसा स्क्वेअर क्विक मेथडनं कसा फाइंड आउट करायचं हे बघणार आहोत. तर बघा, पहिल्यांदा एक एक्झाम्पल घेऊया, 2116. तर याला पहिल्यांदा काय करायचं बघा, आता पहिल्यांदाचे दोन भाग करायचे, इकडून दोन अंक सोडून रेष मारायची, मारली रेष. तर हे जे पुढले दोन अंक आहेत त्यातलं एकक स्थान बघायचं कोणतं आहे, 6. 6 कोणाचा येतो स्क्वेअर बघायचं इथं, 6 कोणाकोणाचा येतो, एक तर 4चा येतो नाहीतर 6चा येतो. 6 कोणा स्क्वेअर येतो, एक तर 4चा नाहीतर 6चा येतो. तर ते दोन अंक लिहून घ्यायचे, 4 किंवा 6 लिहून घेतले, 4 किंवा 6. आता हे 21ला बघायचं, आता हे 21च्या जवळ कोणता स्क्वेअर बघायचा, कारण 21 स्क्वेअर आहे का नाही आहे, मग 21च्या अलीकडला स्क्वेअर बघायचा. 21च्या अलीकडे स्क्वेअर कोणाचा आहे, 4चा. तर 4चा स्क्वेअर किती आहे, 16, म्हणून इथं 4 घ्यायचं, 4 घेतलं. त्यानंतर काय करायचं, 4च्या नंतर पुढील संख्येने त्याला गुणायचं. 4च्या पुढील संख्या कोणती आहे, 5, 4 पंचे 20. हा काय आपला बेस पॉईंट आला, काय आला 20, हा बेस पॉईंट आला. आता 20च्या आणि 21चं कंपॅरिझन करायचं, 20पेक्षा 21 कसे आहेत, मोठे आहेत का छोटे आहेत, 20पेक्षा 21 हे नक्कीच मोठे आहेत, त्यामुळे आपण मोठी संख्या घ्यायची. तर काय होणार, एकक स्थानी येणार 6 आणि हे आपला 4. अशा प्रकारे याचं उत्तर काय आलं, 46. 2116चं स्क्वेअर रूट काय आलं, 46. नेक्स्ट एक्झाम्पल आहे मित्रांनो 1089. तीच स्टेप फॉलो करायच्या, बरोबर. त्यानंतर आता शेवटी अंक कोणता आहे, 9. तर 9 पुन्हा कोणा स्क्वेअर येऊ शकतो, 3चा आणि कोणाचा येतो, 7चा. मग आपण काय करणार, 3 किंवा 7, कळलं, 3 किंवा 7. त्यानंतर इकडे बघायचं, आता 10 परफेक्ट स्क्वेअर आहे कोणाचा, नाही आहे, त्याच्या आधीचा स्क्वेअर आहे किती, 9. 9 कितीचा स्क्वेअर आहे, 3चा. मग 3 घेतलं मी. आता पुढली स्टेप काय, 3च्या पुढील अंकाने त्याला गुणायचं, 3 गुणिले 4 किती आलं, 12. 12 आपला आला बेस पॉईंट. तर बेस पॉईंट आणि 10चं कंपॅरिझन करायचं, 12पेक्षा 10 मोठे आहेत का लहान आहेत, लहान आहेत, त्यामुळे लहान संख्या घ्यायची. लहान संख्या किती, 3, आणि आपली हे 3, उत्तर आलं 33.
मित्रांनो बघा, आता पुढील एक्झाम्पल आहे 13,225. तर सेम पद्धत करायची, शेवटचे 2 अंक सोडून एक रेष मारायची, मारली रेष, शेवटी काय 5, तर 5 कुणाचा येत असतो वर्ग, फक्त 5चाच येतो, त्यामुळे 5च घेणार आपण, इथे दुसरं काही येणार नाही. आता पुढलं काढायचं आपलं 132. तर 132 कोणाचा स्क्वेअर आहे का? नाही. 132च्या अलीकडला स्क्वेअर कोणाचा आहे? 121. कुणाचा आहे तो? 11चा, त्यामुळे 11 घ्यायचं. 11 गुणिले पुढील संख्या 12, 11 गुणिले 12 इथं 132. तर आता बेस पॉईंट काय आला आपला? 132. 132 आणि 132 सेमच आहेत, त्यामुळे आपल्याला 11च घ्यावं लागेल. मित्रांनो नेक्स्ट एक्झाम्पल आहे 9801. तर याचं स्क्वेअर रूट कसं काढायचं बघा. पहिल्यांदा 2 अंक सोडून एक रेष मारायची, मारली आपण. त्यानंतर बघायचं एकक स्थानचा अंक, एक कुणाचा वर्ग येऊ शकतो? एक, एक तर एकचा येतो, नाहीतर 9चा येतो. 9चा किती असतो? 81, म्हणजे शेवटी 1 असतो. म्हणजे आपण इथे किती लिहिणार? 1 किंवा 9 लिहिणार. लिहिलं. त्यानंतर बघायचं 98. 98 हा स्क्वेअर आहे कुणाचा? नाही आहे. त्याच्या आधीचा स्क्वेअर बघायचा. 98च्या आधीचा स्क्वेअर कोणता असतो? 81. 81 कुणाचा स्क्वेअर आहे? 9चा. मग इथं 9 लिहायचं. आता पुढली स्टेप काय आपली? 9च्या पुढील अंक घ्यायचा. 9च्या पुढील अंक कोणता? 10. 9 10 90. आपलं बेस पॉईंट काय झाला? 90. 90चं आणि 98चं कम्पॅरिझन करायचं. 90पेक्षा 98 मोठे आहेत का लहान आहेत? 90पेक्षा 98 हे मोठे आहेत, म्हणून मोठा अंक घ्यायचा. हे 9 आणि इकडले हे 9. अशा प्रकारे 9801चं स्क्वेअर रूट काय आलं? 99. आणखीन काय?